नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून सोयाबीन भावामध्ये आपल्याला तेजीचे संकेत पाहायला मिळत आहेत. तर संपूर्ण सोयाबीन बाजारभावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच पंधरा एप्रिलचे आहेत. तर बाजार समिती वाशीम आवक आलेले तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे चार हजार दोनशे पंधरा रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, आवक आलेली तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली बारा हजार पाचशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर आहे चार हजार दोनशे एकसष्ट रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एकसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. तरी आपण सर्व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.